ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नाना पटोले यांच्या वक्तव्यामुळेच काँग्रेस डबघाईला: माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण. नाना पटोले यांच्या वक्तव्यामुळेच काँग्रेस डबघाईला आला आहे. बेजबाबदारपणाचे वक्तव्य नाना पटोले करत असतील ते लोकांना आवडत नाही. अशाच बेजबाबदार वक्तव्यामुळे राज्यातील सरकार त्यांनी घालवले. अचानकपणे अध्यक्षपदाचा राजीनामा नाना पटोले यांनी दिला आणि सरकार अडचणीत आलं. बेजबाबदार वागण्याचे परिणाम राज्याला भोगावे लागले आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते काँग्रेसला सोडून चाललेत. नाना यांच्या बेजबाबदारपणामुळे काँग्रेसला हे दिवस पाहावे लागत आहेत, अशी टीका माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
नाही, असं आहे की अनेक लोक काँग्रेसमधून सोडून अन्य पक्षामध्ये, विशेषतः भाजपामध्ये येण्याकडे कल अनेक नेत्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे. त्याचा अर्थच असा आहे की लोकांना काँग्रेसमध्ये काँग्रेसचं भविष्यही दिसत नाहीये आणि त्यांचे भवितव्य पक्षाबरोबर अनेकांचं भवितव्य सुद्धा निगडीत आहे आणि त्यामुळे ज्या पक्षालाच भविष्य नाही तर आपलंही भवितव्य काय राहील याचा हा प्रश्नचिन्ह अनेकांच्या मनामध्ये आहे. वर्षानुवर्ष लोक पक्षामध्ये निष्ठेने काम करत आहेत, जे काम निष्ठेने करत आहेत त्यांची कदर कुठे होत नसेल आणि पक्षाचंच भविष्य काही दिसत नसेल, नेतृत्व राज्यातलं जे आहे हे दिशाहीन आहे, काही करण्या इतपत काही तयारी नाही आणि निवडणुका एकामागोमाग एक पक्ष हरत चालला आहे, त्यामुळे स्वाभाविक याचा परिणाम लोकांच्या मनावर होत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक हे काँग्रेस सोडून आता अन्य पक्षात जात आहे.
तुमच्या त्या संपर्कात होतात का त्यांच्या
म्हणजे
नाही,
प्रवेशामध्ये तुमचा?
त्यांच्या पक्षात तुमची मध्यस्थी यशस्वी ठरली असं म्हणलं.
नाही, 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 माझी कुठली मध्यस्थी नाही आणि मी कोणाला काही सांगत नाही. ज्यांना वाटेल त्यांनी यावं, आमचं काय तसं शेवटी पक्ष हा सर्वांसाठीच आहे, त्यामुळे ज्यांना ज्यांना भाजपमध्ये यायची इच्छा आहे त्यांचं स्वागतच आहे.
तसेच
राजीव सातव इतके म्हणजे हे होते आणि खूप आमदारकी दिली काँग्रेसने.
गांधी घराण्याचे निकटवर्ती होते. प्रज्ञा सातव यांना दोनदा आमदारकी दिली. असं असताना सुद्धा त्यांनी भाजप काँग्रेस सोडली.
आपण विचार करू शकता, ज्या अर्थी जी मंडळी पक्षाशी फार प्रामाणिकपणे काम करत होती त्यांनाही हे करावं लागतंय. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या निष्ठेची किंवा त्यांच्या कामाची कदर होत नसेल.